वाजता रेल्वे गाठणार आहे, बरोबर का नाही? हा, ठीक आहे. आले का पत्रकारांचं लक्ष तुमच्या?
मोर्चा काढला आहे आज. शेतकरी आहे, दिव्यांग मोठ्या प्रमाणात आहे या मोर्चेमध्ये. चक्का जाम झालाय, नागपुरात येणार आहे.
आम्ही आठ महिन्यापासून बोलत आहोत. आठ महिन्यापासून किमान पंधरा वेळा निवेदन दिले यांना. शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी वेळ नाही, मेंढपाळासाठी वेळ नाही, मच्छीमारांसाठी वेळ नाही, कर्मचारी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी पाच हजार घेतात त्यांच्यासाठी वेळ नाही आहे. आणि आता वेळेवर बैठक लावली, हे कसं शक्य आहे? आणि म्हणून आता त्यांनी निर्णय घ्यावा. मी कालच फडणवीस साहेबांना सगळे मॅसेज केले, माझ्या फेस टाईमवर माझे निवेदन पाठवले, अ ब काढून दिले. त्याबाबत निर्णय घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. आज जब तक लड़ाई में पर सरकार जब तक निर्णय नहीं लेती तब तक लड़ाई ठहरने वाली नहीं है और तेजी से आगे बढ़ेंगी. अहो आम्ही आम्ही नागपूर शहर जाम झालं, तुम्हाला फिकर आहे, ते जाम होणे आमचं आम्हाला वाटतं, पण आम्ही आयुष्य जाम झालं हो आमचं. दर दिवशी जर आठ आठ लोक आत्महत्या करत असत तर ते का दिसत नाही? आठ आठ लोक रोज आत्महत्या करताय. आम्हाला कोणत्या लोकांना त्रास द्यायचा नाही, ते सरकारला त्यांनी विचारलं पाहिजे, ते सरकारचं काम आहे. हा काय झालं? इथंच इथंच थांबणार आहो आम्ही सगळेजण. जे जागा गेली तिथं जाणार नाही, इथं रस्त्यावरच आहे आमचं सगळं आयुष्य.
हा गनिमी कावा आहे का? गनिमी कावा आहे का Bachchu Kadu?
पंजाबच्या धर्तीवरचं आंदोलन होईल. वर्ष लागलं तरी वर्षभर इथंच बसायची तयारी आहे का नाही रे? हाँ, मुंबई में आज ही बुलाया, राजू जी शेट्टी ने बताया आपको क्यों नहीं गए. आज पूरा आंदोलन वाले यहाँ है और वो वहां बुला रहे. अरे वो किस नीति से बुलाया है? हमने आठ महीने से आंदोलन शुरू किया था, अन्न त्याग आंदोलन हुआ, बाद में हम पैदल चले. ये सब होने के बाद भी वो अगर मीटिंग आज लगाते होंगे तो उनका हेतु स्पष्ट है कि इनको अटका दो कुछ कहीं ना कहीं.
तुम्ही तुम्ही हे आंदोलन
सरकार हमने सात बारह कोरा की डिमांड की है, हमी भाव की है, दिव्यांग भाई की डिमांड है, मेंढपाल के, मच्छीमार के, ग्राम पंचायत कर्मचारी है, परिचालक हमारे संगठन परिचालक वाले हैं, सबकी डिमांड लेकर हमने उनको बाईस बाईस मुद्दे निकाल के रखे हैं. और कई जगह तो उनको खाली परिपत्रक निकालना है, पैसों की जरूरत नहीं.
तुम्ही हे आंदोलन मुंबईत करणार आहात?
नागपुरात आले आहेत, काय कारण आहे?
आता सगळेच आंदोलन मुंबईत का करायचे, नागपुरात आहे. आमचे देवा भाऊ इथं राहते, नितीन भाऊ इथं राहते, सगळा सगळा भारत देश आम्ही पाहतोय नागपुरातून चालतोय. ते आर एस एसचं ऑफिस इथं आहे. नाही भाजपवालेले कदर येईन तर राष्ट्रीय सेवक संघाले तर कदर येईल. हा, अभी तो टेलर है, पिक्चर बाकी है, जाम तो अभी बाद में होगा. ओके, धन्यवाद. अरे या मीडियावाल्यासाठी टाळ्या वाजवा रे एकदा. हा, नाही तर मग हे दाखवतच नाही लोक कधी कधी.
तुम्ही आता गाडीवरून उतरून जा, गाड्या साईडला.